नमस्कार, Anvee collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी नवीन कलेक्शन साड्यांची डिझाईन पोस्ट करते. जॉर्जेट मटेरियलमध्ये मी नवीन एक डिझाईन पोस्ट करते आहे, जी ट्रेंडिंग सध्या चालू आहे आणि प्राईस पण आपल्याकडे खूप कमी आहे, फ्री शिपिंग आहे पूर्ण इंडिया. याच्यामध्ये दोनच कलर अवेलेबल आहेत, रेड आणि मिल्क कलर. तुम्ही बघू शकता, थोडी बांधणी पॅटर्नमध्ये येते ही साडी. बुकिंग नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचा आणि साडी आपली बुकिंग करायची आहे. तुम्हाला अजून म्हणजे त्यातलं कलर नीट दिसत नसेल तर बघायचं असेल तर पुन्हा एकदा तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो पाठवले जातील, त्याच्यामुळे मला मेसेज टाका, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला याचे फोटोज आणि याचं डिटेल्स फॅब्रिकचे सगळं पाठवलं जाईल. पुन्हा एकदा दुसरं एक कलेक्शन आहे, ते असणार आहे थोडे बांधणी पॅटर्नमध्येच आहे. हे पण कलेक्शन खूप छान कलेक्शन आहे. याच्यामध्ये पण एवढेच कलर आहेत. याच्यामध्ये दोन मला वाटतं red and blue plus wine colour plus नंतर थोडंसं स्काय ब्ल्यू आणि येलो कलरमध्ये पिंक शेड. याचं जरीमध्ये म्हणजे त्याचं पूर्ण वर्क आहे ते जरीमध्ये जाणार आहे आणि जॉर्जेट सिल्कमध्येच जाणार आहे. बनारसी जॉर्जेट सिल्कमध्येच याचं फॅब्रिक जाणार आहे. याचं बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे आणि एवढेच कलर आपल्या याच्यामध्ये आहेत. हा एक ब्ल्यू कलर बघा, सुंदर कलर आहे. पटकन ज्यांना आवडला असेल कलर, मटेरियल खूप सॉफ्टमध्ये जाणार आहे. आवडला असेल तर फास्ट स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि आपल्या बुकिंग नंबरला सेंड करायचं आहे. रेड कलर जो सगळ्यांचा फेवरेट असतो तो रेड कलर पण आहे, त्याच्यावरती पिंक बॉर्डर आहे, प्लस ब्ल्यू कलर जो आपण आधी पोस्ट केला आहे फोटो, त्याचं ओपनिंग जे फोटो आहेत ते पण मी पोस्ट केले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ओपन करून पण समजत असेल कशी साडी जाणार आहे ती. नेक्स्ट असणार आहे cottonमध्ये ही साडी जाणार आहे, प्युअर cottonमध्ये. मला वाटतं याचं हँडलूम असणार आहे साडी ही आणि पूर्णपणे cottonमध्ये जाते. प्राईस खूप कमी आहे, फ्री शिपिंग आहे इंडिया पूर्ण. साडीची लेंथ आहे 5.5 आणि खूप छान फॅब्रिक आहे, तर प्युअर cottonमध्ये जाते ही साडी. आणि ज्यांना साऊथ इंडियन साडीज वेअर करायला आवडतात त्यांच्यासाठी खूप छान दिसेल. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे. आणि ही नेक्स्टवाली आहे, ही सध्या आता ट्रेंड चालू आहे साडी.
याचं पण फॅब्रिक, सॉरी, त्याचं ज्या साडीचं आपण आत्ता बघत होतो त्याच्यामध्ये मध्येच ते आलं फोटो. तर ही पूर्ण cotton मध्ये जाणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार आहे या साडीचं. तर याचे कलर्स आहेत हे सगळे. तर तुम्हाला यातले कलर्स कोणते आवडले असेल, ज्यांना साऊथ इंडियन वेअर करायला आवडतं त्यांच्यासाठी बेस्ट आहे. कलर्स आवडले असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचे आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती मेसेज करायचे. वेगवेगळे कलर आहेत, जसे कलर आहेत तसेच येतात, त्याच्यामुळे फास्ट बुकिंग करायचे आहे. मस्त येते साडी ही, छान येते, प्युअर cotton मध्ये येते. कलर बघू शकता, एक चिंतामणी आता कलर पोस्ट होते बघा, त्याचा पिंकमध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. खूप छान कलेक्शन आहे हे, त्याच्यामुळे फास्ट बुकिंग टाकायचे. नंतर हे जवळजवळ आता आपण आज पोस्ट केली आहे ना, आजच न्यू कलेक्शन आलं आहे, त्याच्यामुळे हे जास्तीत जास्त 8 दिवस तरी कलर्स असतात, त्याच्यानंतर आपल्याला हे कलर्स मिळणार नाहीत. तर पटकन स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग टाकायची आहे. आता नेक्स्ट एक असणार आहे शिफॉन क्रशमध्ये सिल्क असं याचं फॅब्रिक जाणार आहे. याचं फक्त ओनली वन कलर आहे, पर्पल कलरमध्ये ब्लाऊज पीस पूर्ण वर्कवालं आणि ग्रीन, पॅरेट ग्रीन आणि येलो शेड, म्हणजे येलो शेड पण वाटतं आणि पॅरेट ग्रीन कलर पण वाटतं आहे. त्याच्यामुळे त्याचं ओरिजिनल मी तुम्हाला फोटो पाठवेनच, तुम्ही बुकिंग नंबरला मेसेज करा, मी फोटो पाठवेन ओरिजिनल, त्याच्यामुळे कलर कळेल तुम्हाला. ओके, फास्ट बुकिंग करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे. Thank you.